हो, चला ये पटकन, माऊलीच्या मॅडमचा फोन आला, त्याला शाळा सुटली, घ्यायला बोलवले.
अरे बापरे, 3 वाजले पण.
मग चला पटकन.
बस बस बस, गाडीत बस तू.
हा.
इकडे आहे निकिता.
करत आवर राहील, तिला आवाज दे पटकन.
हा, हे निकिता, काय करू राहिली तू?
काय नाही, आवरायला झालं.
झालंय ना?
हो हो.
माऊलीला आणायला जायचं, या खिडक्या घ्यायच्या ना लावून पटक्यान.
घ्या आता लावून. शाळेत जावाय.
गाडीत चावी कुठे ठेवली?
गाडीची चावी काय माहिती, मी आताच आले पुन्हा.
हाय हाय.
हा, घ्या घ्या.
हा, बस पटकन गाडीमध्ये. हा.
भूत,
भूत गाडीत गाडीत ते ते ते.
भूत?
भूत?
हा.
कुठं भूत?
ते बना, ते काय शिकार बसलाय ते बना.
काय दिसतंय?
भूत?
हा, भूत आहे.
कुठे?
हा, मला जवळ जाऊन पाहू दे एकदा.
अरे बापरे, हे खरंच रे.
ए, हो मामा.
हे.
दात पान किती मोठे मोठे आहे.
ओ बाबू, हे बाबू, तिकडे शीतल, तू घरामध्ये वय,
मामी,
हा बाई,
घरामध्ये वय पटकन.
तुम्ही घरात जा.
हे ती कस काय येऊन बसली थार मध्ये?
दार लावून घ्या, दार लावून घ्या.
काय माहिती, मी बसायला लागलो ती शिटावरच होती.
शिटावच होती का?
हा.
अरे बापरे.
पिक पिक
हो, हॉर्न वाज,
हा ना, हा.
वाजवायले ते, हॉर्न वाजवायले.
हॉर्न वाजू राहिली.
तू मध्येच थांब, घाबरू नको,
हा.
तुम्हाला काय केलं तर नाही ना?
मध्येच थांब तू.
नाही, काहीच नाही केलं.
बा
हात धरला होता, मी पळाले.
ओ बाबू,
तू बसून राहा, घाबरू नको.
हा.
हा.
हात धरला होता मामीचा तू.
हा ना, ती हॉर्न वाजू राहिली ती.
हा. हा, वाजू नका.
हो बाबू, इकडे वय, इकडे वय. लय खतरनाक दिस.
बापरे, तिला
उतरली उतरली.
हा ना.
हुसकायचं कसं दिला होता.
हा ना, आता एक तर माऊलीला आणायला शाळेत जायचंय.
हा ना, उशीर झालाय.
हा ना, ए तिच्या हातामध्ये चाकू.
चाकू आहे. मामी, तुम्ही दार उघडू नका बरं का, मध्येच थांबा तुम्ही.
ए, तिच्या हातात चाकू आहे.
आणि दरवाजा लावून घेतला मी.
बाबू, तेव्हा ए कस करू राहिली ती. ए बाबू, ए, ए बाबू, ए बाबू, पळ तू. ए बाबू, ए पळ, ए पळ लवकर. हे कोण आली? ए बाबू, ए बाबा, पळ बाबा. ए बाबा, ए बाबा, थांबली. अरे बाबा, होय, कुठली तू?
लय डेंजर आहे.
कुठून आली तू? हे चालली ती.
इकडं वा, इकडं वा.
हा ना.
तिच्या जवळ जाऊ नका, ती असा चाकून वार करेल तुमच्यावर.
हे अरे, हे ते कुत्रं पाय ना, ते कुत्रं ती संघ घेऊन आली का नु? त्या पाय ना, नवीनच कुत्रं आहे. त्या कुत्र्याच्या गळ्यामध्ये घंटा आहे.
तेव्हा कशी करायली?
कुठे आहे ती?
अशी छी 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 करायली मला.
बोली ती का?
हा.
जाऊ नको बर का.
नाही तेव्हा बाबो,
हे कशी पाहते ती? हं?
लय डेंजर आहे.
हे ती काय इकडं? पळ शीतला म्हणा, दारू उघड पटकन. हे बाबा, ती आली, आली.
अरे बाबा. ए, अरे भर दुपारी, भर दुपारी ती भूत निघालं इथं आपल्या इथं.
ओ बाबा. हा, आता उन्हातानाचं नुसती पळवायली आपल्याला.
हा ना. होय का, कशी नाचती ती.
हो मामा, करावं लागलं.
हा, ती Serbian Dancing Lady आहे ती.
हा का?
हा.
बापरे, पाहिलं तिनं.
हो बाबू, कुठे रे ती? हे बाय, काय करते ती?
काय करायला?
ए यार, ती सायकल घेतली माऊलीची.
अरे बापरे, मोडून टाकते आता माऊली.
ते बाय. हे मॉडेल, उठ उठ. हे राग राग पाहती.
हा,
उठ, मॉडेल ना ती सायकल. होय होय.
तिचे ते चेन सुद्धा पडली न, मोडक्या सायकलवर बसायला लागली.
हे ती पाहती पाय ना, हे कशी पाहती पाय.
बाबू,
हे बाय. होय, उतर, हे उतर सायकल येऊन. ए, ए, ए बाबा, ए बाबा, ए बाबा. ती सायकल घेऊन आपल्याच मागं आली रे भाऊ. हा? अरे बाबा, ए, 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 पळ लवकर, ए, पळ लवकर.
पळायचं.
अरे बाबा, अरे काय करावं बा आता?
बापरे, हसायली पा कशी दात,
हा ना. होय बाबू.
किती मोठे मोठे दात आहेत तिचे.
हो ना. हो, कशी ही, अरे परत आली ती.
हो बाबू. आली आली.
बाबा, ए, इकडे इकडे इकडे, ए, इकडे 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 तू. अरे बापरे, निकिता पळ पुढं, आली ती. अरे बाबू, ए शीतल, दार उघड, मला येऊ दे घरामध्ये. शीतल, ए दार उघड. ती निकिताच्या मागे लागली. उघड उघड पटकन.
चला पटकन बघू.
अरे बापरे, ए ती निकिता कुठे गेली? ए, अरे ती निकिताच्या मागे लागली. अरे बाबू, ए निकिता इकडे पटकन. ए इकडे पटकन, ए इकडे, ए इकडे पटकन. ए, ए, हे निकिताला काही केलं नाही, बरं झालं. अरे ती बाबू, ए, ती माग माग आली ती. ए, ए, जा, ए, माल येऊ दे. जा, उघड. ए, बाबू, दार लाव पटकन, दार लाव पटकन. ए बाबा, ए, पळ लवकर, मध्ये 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 मध्ये. दार लाव, दार लाव, दार लाव.